नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना सकाळच्या नाश्त्यामध्ये ना ज्वारीच्या पिठापासूनची मस्त आणि भन्नाट रेसिपी बघतोय. याआधी पण मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाची रेसिपी सांगितली होती आणि ती तुम्हा सर्वांना खूप आवडली होती, म्हणूनच मी आजची पण खास ही रेसिपी ज्वारीच्या पिठापासून घेऊन आले. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करू. त्यासाठी इथं होता बघा मी 1.5 वाटी इतकं हे ज्वारीचं म्हणजे जे आपण भाकरीसाठी पीठ वापरतो तर तेच वापरलेलं आहे. ते पीठ आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर ज्या वाटीनं पीठ घेतलं त्याच वाटीनं आपण आता अर्धी वाटी रवा घेतोय. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी आपण ह्याच्यामध्ये दही वापरतोय. आता बऱ्याच जणांना दही चालत नाही, त्याऐवजी तुम्ही ताक किंवा मग एक लिंबू रस पण वापरू शकता. त्याच वाटीनं आता मी 1 वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सगळं आता मिक्सरमधून चांगलं बारीक वाटून घ्यायचं. ज्वारीचं पीठ ना खूप आरोग्यदायी असतं. बऱ्याच मुलांना भाकरी आवडत नाही आणि ज्वारीचं पीठ हे मिलेट असल्यामुळे आपल्याला मधुमेहासाठी सुद्धा अगदी चांगला असा नाश्त्याची रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ही ज्वारीची रेसिपी घरातल्या सगळ्यांसाठी बनवू शकता. आता बघा हे अगदी छानपैकी असं पीठ वाटून तयार झालंय. हे मिक्सरमध्ये घातल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत. आता हे संपूर्ण पीठ एका बाउलमध्ये आपण काढून घेतोय. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकताय, थोडी घट्टसर अशी झालेली आहे. त्यामुळे थोडंसं पाणी घालून हे पातळसर असं करून घेऊ. अगदी पातळ किंवा अगदी घट्ट नाही, थोडंसं पातळ करून घ्यायचं, जेणेकरून ते आपल्याला चांगलं असं पसरवता येईल. ज्वारीच्या पिठामुळे किंवा अशा पद्धतीची रेसिपी केल्यामुळे काय होतं, थोडा वेळ भूक राहते, त्यामुळे भूक पण तग धरून राहते. त्यामुळे ही रेसिपी नाश्त्याला जरूर करून बघा. मी आधी देखील तुम्हाला भाकरी थापायला जमत नसेल त्यावेळी मस्त अशी ज्वारीची रेसिपी दाखवली, खूप जणांना आवडली, खूप छान कमेंट्स आल्या. तर ही अजून काहीतरी रेसिपी आम्हाला दाखव, म्हणूनच मी आजची रेसिपी घेऊन आले. आता पीठ बघा पातळ करून घेतले. पळीच्या पाठीमागं अशी एक रेष मारून घ्यायची. दोन्ही रेषा अजिबात एकमेकांना मिसळत नाहीत, अशा पद्धतीने आपण हे पीठ करून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. आता ह्यामध्ये रवा घातला, त्यामुळे हे पीठ आपण 10 मिनिटं साईडला ठेवू. तोपर्यंत एक चटणी बनवू. त्यासाठी इथं बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं ओल्या खोबऱ्याचे काप घेतले, पाव वाटी पण इथं भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतले, अर्धा इंच आल्याचे काप घातले. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या, लहान मुलं जर खाणार असेल तुम्ही मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी घालू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून ही चटणी चांगली अशी बारीक अशी वाटून घेणार आहोत. अगदी झटकीपट ही चटणी तयार होते. शेंगदाण्याच्या ऐवजी तुम्ही तर फुटाणे डाळ पण वापरू शकता.
तर चटणी बघा आता संपूर्ण अशी बारीक वाटून घेतलेली आहे. अगदी मस्त अशी पांढरी शुभ्र चटणी तयार आहे. ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेतली. आता ह्याला फोडणी देऊ. एका कडल्यामध्ये मी 1 चमचा तेल गरम केलं. त्यामध्ये आता आपण 1 चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा मोहरी, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली. ही फोडणी सगळी चांगली तडतडून घेतली आणि त्यानंतर गरमागरम फोडणी आपण चटणीवरती घातली. तुम्ही ही चटणी ना विदाऊट फोडणीची पण बनवू शकता, मात्र चटणीमुळं मस्त अशी चव येते. आता मुलांसाठी ना अजून एक छान असा ऑप्शन आहे हेल्दी असा, तर हा डिझायनोचा ना व्हीट पास्ता आहे. हा जो पास्ता आहे हा 100% गव्हापासून बनलेला आहे आणि यामध्ये कोणतेही कलर किंवा कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वापरले नाही आहेत. मुलांना जर काहीतरी हेल्दी खायचं आहे तर मैदापेक्षा हा ऑप्शन नक्कीच बेटर आहे. जर तुम्हाला पण हा डिझायनरचा पास्ता ऑर्डर करायची असेल तर ह्याची लिंक मी तुम्हाला खाली देते, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा जो पास्ता आहे तो नक्की ऑर्डर करू शकता, जेणेकरून मुलांचा तुम्ही हट्टही पुरू शकता. आणि हा पास्ता ना अगदी चवीला भन्नाट लागतो. मी माझ्या घरी जेव्हा जेव्हा हा पास्ता ऑर्डर करत असतो तेव्हा नेहमी मी डिझायनरचाच पास्ता ऑर्डर करते आणि माझ्या घरी तो सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडला आहे. तुम्हाला पण नक्की आवडेल, त्यामुळे तुम्ही जरूर मुलांसाठी हा हेल्दी ऑप्शन नक्की चूज करू शकता. तुम्हाला पण जर ऑर्डर करायची असेल तर लिंक तर मी खाली दिलेलीच आहे आणि ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला पण आजचा प्रोडक्ट कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की मी रेकमेंड केलेले प्रोडक्ट्स तुम्हाला आवडत आहेत का. तर मी हा पास्ता घरी बनवून बघितला आणि मला तो खूप आवडला, त्यामुळे तुम्ही पण जरूर हा पास्ता नक्की बनवा. आता त्यानंतर जे पीठ बघा आपण छानपैकी असं 10 मिनिटं रेस्ट करून घेतलं, रवा चांगला भिजला गेलाय. आता ह्यामध्ये ना आपण पाव चमचा इतका खायचा सोडा घालूयात, कारण रेसिपी जी आहे ती आपली इन्स्टंट आहे. सोडा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही तर तुम्ही स्किप पण करू शकता. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. खायचा सोडा घातल्यानंतर 5 ते 7 मिनिटं हे पीठ सगळं असं एकसारखं फेटून घ्यायचं, म्हणजे जो सोडा आहे तो पूर्णपणे पिठामध्ये मिक्स केला जातो. आता हे सगळं बघा छानपैकी पीठ तयार झाले, तर आता आपण पटकन रेसिपी बनवू. तर ज्वारीचा कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी ना आपण आज अगारोचा नॉनस्टिक तव्याचा वापर करतोय. हा तवा खूप छान आहे. याचा जो बेस आहे तो हा ग्रॅनाइटपासून बनला आहे. तुम्हाला पण जर ऑर्डर करायचं असेल तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यासाठी तर गॅसवरती एक मी तवा ठेवला. तवा चांगला कडकडीत तापून घ्यायचा, गॅस मध्यम करायचा, पाण्याचे हपकारे मारायचे आणि त्यानंतर एका कॉटनच्या कपड्यानं हे पाण्याचे हपकारे पुसून घ्यायचे. ही रेसिपी करताना गॅस मात्र मध्यम ठेवायचा आणि त्यानंतर आपण जे पीठ तयार करून घेतलंय त्यातला पळी भरून बॅटर आपण तव्यावरती घालून हा छान असा डोसा पातळ कुरकुरीत होईपर्यंत पसरवून घ्यायचा. तर आज आपण ज्वारीचा हेल्दी पातळ कुरकुरीत असा पेपर डोसा बनवतोय. आपण वेगवेगळ्या रेसिपी ज्वारीच्या पिठाच्या तर बनवल्याच, पण हा कुरकुरीत डोसा तर अगदी अप्रतिम लागतो. आता डोसा सगळा पसरून घेतल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि आपण हा डोसा पिठाचा बनवलाय, त्यामुळे वरची बाजू ना ती कोरडी पडते. त्यामुळे आपण ना थोडंसं वरून तेल किंवा तूप किंवा बटर जे काही तुम्हाला आवडतं ते तुम्ही वरून स्प्रेड करू शकता. ह्यामुळे ना हा डोसा खायला खूप जास्त मस्त लागतो, अजिबात तो पिठाळ किंवा कोरडा वाटत नाही. तुम्हाला जर अजून अशा ज्वारीच्या हेल्दी रेसिपी पाहायच्या असतील तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की अशा रेसिपी घेऊन येईन.
आता खालून बघा छान असा रंग आलाय, तर हा डोसा आपण काढून घेऊ. हा डोसा अजिबात तव्याला चिकटत नाही, मस्त अशी डोसाला ग्लेज पण तयार झाली आणि अगदी पातळ कुरकुरीत डोसा तयार आहे. आणखीन काही डोसे आपण असेच बनवून घेऊ. पुन्हा बघा पाण्याचा हबकारा मारून घेतला आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्यानं हा पुसून घ्यायचा. यामुळे काय होतं, तव्याचं टेम्परेचर अगदी कमी होतं आणि आपल्याला डोसा पसरवायला अगदी सोपं जातं. तर काही बेसिक टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवला तर तुमचा डोसा अगदी परफेक्ट बनतो. मी सांगितलेल्या प्रमाणात अगदी साधारणपणे 12 ते 13 डोसे तयार होतात, त्यामुळे तुम्ही नाश्त्याला नक्कीच ही रेसिपी बनवू शकता. मला खात्री आहे तुम्हाला हे डोसे नक्की आवडतील आणि तुम्ही ही रेसिपी करून पाहिल्यानंतर कसे झाले हे तर मला कमेंटमधून सांगा आणि ह्याचे फोटोज तुम्ही मला इंस्टाग्रामला पाठवू शकता, जेणेकरून मला कळेल की तुम्ही रेसिपी किती छान बनवली आहे ते. तुम्हाला माझे असेच व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहता हे मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये पाहिले जातात. आता बघा छान असा डोसाला मस्त रंग आलेला आहे. बऱ्याचदा आपण वेगवेगळे प्रकारचे डोसे करतो डाळ तांदळाचे, पण डाळ तांदूळ भिजवायला वेळ नसेल अशा वेळी तर असे डोसे झटकीपट बनवू शकतो, जे चटणीसोबत तर अप्रतिम लागतात. माझ्या घरी जेव्हा मी ही रेसिपी केली तेव्हा कोणाला कळाली पण नाही की ही मी ज्वारीच्या पिठापासून अगदी झटकीपट बनवले. त्यामुळे तुम्ही पण ही जरूर रेसिपी बनवा आणि आवडली असेल तर नक्की मला सांगायला विसरू नका. हा डोसा बघा अगदी पातळ आणि त्यासोबत जी चटणी बनवली ती पण खूप सुंदर बनते. अगदी मस्त झाले, बघता क्षणी पोट भरेल इतकी छान रेसिपी आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा फ्रेंड सर्कलमध्ये देखील जरूर शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना देखील अशा छान हेल्दी रेसिपीज पाहता येतील. तर अगदी मस्त कुरकुरीत कुणाला कळणार पण नाही असा आपला हा ज्वारीचा पेपर डोसा तयार झाला आहे. तुम्हाला माझी आजची ही ज्वारीच्या पिठाचा पेपर डोसाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.